I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक सतरा एप्रिल, Ahmednagarमधील ठळक घडामोडी. sharad pawar यांची पंचवीस एप्रिलला शेवगाव येथे सभा. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात होणार पन्नास सभा. राजकारण करताना व्हिडिओ नव्हे, कर्तृत्व दाखवावे लागते, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं प्रतिपादन. पक्ष फोडायला तुम्हाला अटी लागत नाहीत, पण शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी तुम्हाला अटी लागतात, रोहित पवारांचा विरोधकांवर हल्लाबोल. शिर्डीत Ram navami उत्सवाला सुरुवात, द्वारकामाई मंडळाच्या वतीने आकर्षक विद्युत रोषणाई. मनोज जरांगे यांच्या समर्थकावर जीवघेणा हल्ला, हल्ल्यामध्ये अमोल खुने गंभीर जखमी. मतदार जनजागृतीसाठी शहरातून फिरवला जाणार संकल्प कलश, महापालिका आयुक्त डॉक्टर Pankaj javlekar यांची माहिती. Ram navami च्या मिरवणूक मार्गावर ड्रोनची राहणार करडी नजर, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. नगर शहरातील पारा एकोणचाळीस अंशावर, दोन ते तीन दिवसात वळवाचा पाऊस होण्याचा हवामान तज्ज्ञांचा अंदाज. भाजपचे पदाधिकारी सुनील रासने यांचा राजीनामा, मुंबईत जाऊन भाजप प्रदेश कार्यालयात घेतली वरिष्ठांची भेट. पैशाच्या वादातून एकावर जीवघेणा हल्ला, वडगाव गुप्ता परिसरातील डोंगरे वस्तीजवळील घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.